ठेवा ना, मी हिरे मोतीवर लक्ष ठेवतो.
हा, हे म्हणजे असं झालं, ते म्हणतात ना, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझीच द्राक्ष आंबट. काहीतरी चुकतंय. असो, ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट नळीत घाला तरी नळी नाही पण कुत्रावर. काहीतरी चुकतंय. असू दे. हे म्हणजे असं झालं, नाचता येईना अंगण वाकडं ना, मग सिमेंट लावा ना. काहीतरी चुकतंय. असू दे, आपण काहीतरी तोडगा काढू. ते म्हणतात ना, साप भी मरे आसमान से गिरे, खजूर में अटके लाठी ना टूटे. काहीतरी चुकतंय. ते म्हणतात ना, उथळ पाण्याला खळखळाट फार, आ बैल मुझे मार. काहीतरी चुकतंय वाटतं. आ, ते म्हणतात ना, लोहे को काटताय लोहा, भल्या पहाटे खा कांदा पोहा. आयला, हे म्हणजे असं झालं, चोराच्या उलट्या बोंबा, सगळ्यांना बेडरूम मध्ये कोंबा.
कसं? मध्ये.
चला त्याच्या.